जर तू मुरघास बनवला नाही तर तुझ्या गायी प्रॉपर दूध देणार नाही त्या आणि तुला दूध व्यवसाय परवडणार नाही. जवळचेच मित्र आणि जवळचेच पाहुणे वाट दाखवून वाट लावतात आपल्या दूध व्यवसायाचे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रॉपर माहिती नसते आणि काहीतरी आपल्या डोक्यात घालायचं आणि चांगला चाललेला व्यवसाय हा आपला खराब करायचा करण्याचं कारण मित्रांनो एक म्हणजे आपल्या जवळचेच मित्र असतात आणि जवळचेच पाहुणे असतात मित्रांनो, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आपल्याला जोपर्यंत प्रॉपर माहिती भेटत नाही ना मुरघास कसा बनवायचा किंवा मुरघास बनवताना कोणती काळजी घ्यायची, मुरघास बनवताना काय केलं पाहिजे, तोपर्यंत मित्रांनो अशा लोकांचं ऐकायचं नाही. कितीही जवळचा पाहुणा असू द्या किंवा कितीही जवळचा मित्र असू द्या, तुमचा चांगला झालेला त्याला कधीच बघवत नाही. त्याच्यामुळं दूध व्यवसायात ह्या लोकांना दहा हात लांब ठेवायचं मित्रांनो, त्यांचं ऐकायचं पण आपल्या मनानं करायचं मित्रांनो. कारण मित्रांनो कसं असतं की दूध व्यवसायात आता तुम्ही जर हा व्हिडिओ जर बघत असाल तर मित्रांनो लक्षात ठेवा, दोन ते तीन महिन्याचा मुरघास जो साठवून ठेवला होता ह्या शेतकऱ्यानं पूर्णपणे पावसाने भिजला आणि एकदा का पाणी लागलं मुरघासाला की बुरशी चढणार आणि मित्रांनो एक पाटीसुद्धा ह्या मुरघासाचा वापर करण्यायोग्य नाही मित्रांनो, कारण यामध्ये पॉयझनिंग होण्याची शक्यता शंभर टक्के राहते मित्रांनो. पॉयझन कारण बुरशी लागली की मित्रांनो गायी तुमच्या आजारी पडणार, तुमच्या गायी जुलाब करणार मित्रांनो आणि एकी टायमिंगला तुमच्या गायी दगावण्याची सुद्धा शक्यता राहते. त्यामुळं जोपर्यंत आपल्याला मुरघासाची प्रॉपर माहिती किंवा प्रॉपर नियोजन नसतं ना मित्रांनो, तोपर्यंत आपण त्याच्या नादी लागायचं नाही. तुम्ही तुमची वैरण, मी दुसरीकडे दुसरा एक व्हिडिओ दाखवतो की प्रॉपर नियोजन कसं करायचं मित्रांनो. जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत सुका चारा हा तुम्ही साठवून ठेवा. ज्या टायमिंगला तुम्हाला प्रॉपर नॉलेज किंवा प्रॉपर जागा भेटेल ना मित्रांनो, मुरघास कसा बनवायचा, कसा खड्ड्यात मुरघास बनवता येतो, तोपर्यंत मुरघासाच्या नादी लागायचं नाही. तुमचा कितीही जवळचा मित्र म्हणू द्या, मी तयार करून देतो किंवा मी मदत करतो किंवा कुठं कोणता पाहुणा येऊ द्या तुमच्याकडं, अजिबात मित्रांनो त्याच्या नादी लागू नका. तुमचा चांगला व्यवसाय हा खड्ड्यात घालण्याचं काम करतात ही लोकं मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.